नमस्कार मित्रांनो, अखिल भारतीय व्यवसाय सेमिस्टर पॅटर्न पुरवणी परीक्षेसाठी फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. अखिल भारतीय व्यवसाय सेमिस्टर पॅटर्न पुरवणी परीक्षा 11 ते 16 मार्च दरम्यान संपन्न होणार आहे. या कालावधीत इंजिनिअरिंग ड्रॉइंग व ट्रेड प्रॅक्टिकलच्या परीक्षा होणार आहेत. 20 मार्चपासून सीबीटी ऑनलाईन परीक्षा देखील होत आहेत. या पुरवणी परीक्षेसाठी 2017-19 सेमिस्टर पॅटर्नचे फक्त 2 वर्ष कालावधीच्या व्यवसायामधील अनुत्तीर्ण प्रशिक्षणार्थी बसू शकतात. तर या कालावधीमधील सेमिस्टर पॅटर्नचे प्रशिक्षणार्थी पुरवणी परीक्षेसाठी 1 ते 15 फेब्रुवारीपर्यंत परीक्षा अर्ज भरण्याची मुदत आहे. अधिक माहितीसाठी शासकीय ITI येथे संपर्क साधण्याचे आवाहन प्राचार्य MS Awate यांनी केले आहे. मित्रांनो, आपण जर Bagemedia1ला प्रथमच भेट देत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्यामार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.